बातमी राजकीय वर्तुळातून. मनसेची आज शिवतीर्थावर महत्त्वपूर्ण अशी बैठक आहे. राज ठाकरेंच्या उपस्थितीत या बैठकीचं आयोजन करण्यात आलेलं आहे. महापालिका निवडणुकांच्या पार्श्वभूमीवर ही बैठक बोलावण्यात आलेली आहे. केंद्रीय समित्यांकडून Raj Thackeray या बैठकीमध्ये आढावा देखील घेणार आहेत. त्यामुळे मुख्यमंत्री आणि Devendra Fadnavis आंच्या या भेटीनंतर या बैठकीला महत्त्व आहे. तर याच संदर्भात अधिक माहिती घेऊयात आमचे प्रतिनिधी महेंद्र जोईल यांच्याकडून. महेंद्र, मनसेची आज शिवतीर्थावर बैठक आहे, काय अधिक अपडेट?
नक्कीच अंकिता, आज जे ती मनसेची केंद्रीय समितीची एक बैठक आहे. त्या बैठकीमध्ये शाखा अध्यक्ष आणि उपशाखा अध्यक्ष निवडीसंदर्भात चर्चा होणार आहे. जे ते महानगरपालिकेच्या निवडणुकीच्या अनुषंगाने या बैठकीत जे ती ही नेमणूक केली जाणार आहे आणि या संदर्भात ते Raj Thackeray त्या केंद्रीय समितीकडून आढावा घेणार आहेत. अंकिता.
निश्चित, त्यामुळे या बैठकीकडे आपलंही लक्ष असेल. तुर्तास धन्यवाद महेंद्र, आपण दिलेल्या सविस्तर माहितीसाठी.